नमस्कार मित्रांनो, मी आहे दीपक आणि तुम्ही बघत आहात तुमचाच मित्र यूट्यूब चॅनल. आज आपण एक मोठी आणि महत्त्वाची सरकारी भरती पाहणार आहोत, AIIMS CRE Bharti 2025, Akhil Bharatiya Ayurvigyan संस्था आणि इतर संस्थांमध्ये. या भरतीमध्ये एकूण 2300हून अधिक जागा आहेत. या सर्व जागा Group B आणि ग्रुप सी मधील आहेत, जसं की assistant dietitian, data entry operator, lower division clerk, assistant engineer, OT technician, store assistant आणि बरीचशी इतर पदं. शैक्षणिक पात्रता सुद्धा खूपच विविध आहे. 10वी पास असाल, 12वी, ITI, पदवीधर, MSc, engineering किंवा MSW, MBA सर्वांसाठी संधी आहे. वयोमर्यादा पदानुसार वेगवेगळी आहे. काही पदांसाठी कमाल वय आहे 25 वर्ष, तर काहीसाठी 27, 30, 35, 40 आणि काही पदांसाठी 45 वर्षापर्यंतही जाऊ शकतं. आरक्षित प्रवर्गासाठी सवलत आहे. अनुसूचित जाती आणि जमातींसाठी 5 वर्ष सूट आणि OBC उमेदवारांसाठी 3 वर्षाची सूट. अर्ज करण्यासाठी लागणारी फी काय आहे? जनरल आणि OBC 3000 रुपये, SC, ST आणि EWS 2400 रुपये आणि PWD उमेदवारांसाठी फी नाही. SC, ST उमेदवारांनी परीक्षा दिली तर फी नंतर परत केली जाईल. परीक्षा होणार आहे CBT म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट. एकूण 100 प्रश्न, 90 मिनिटाची परीक्षा, 400 गुण, चुकल्यास एक गुण वजा. महत्त्वाच्या तारखा: अर्ज सुरू 12 जुलै 2025. अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 जुलै संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आणि परीक्षा 25 आणि 26 ऑगस्ट रोजी होणार आहे. अर्ज कसा करायचा? फक्त आणि फक्त ऑनलाईन. वेबसाईट आहे www.aiimsexams.ac.in. मित्रांनो, म्हणून ही संधी गमावू नका. लगेच अर्ज करा, तयारीला लागा आणि तुमच्या मित्रांनाही ही माहिती शेअर करा. मी आहे दीपक, तुमचाच मित्र. पुन्हा भेटू नवीन भरती आणि नवीन अपडेटसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.